आणि फुगे सर आणि माझे पत्रकार मित्र आणि सर्व अधिकारी, सहकारी, महिला. आता साहेबांनी तर तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. साहेबांची कारकीर्द चांगली गेली आणि आपण अनौपचारिक चर्चा पण केली, त्यात आपलं सगळं बोलणं झालेलं आहे. तरी मी साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन जसं साहेब वागले, जेवढ्यापर्यंत मला चांगलं वागता येईल किंवा त्याच्यापेक्षा काही चांगलं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेल. मला तुमच्या सर्वांची साथ पाहिजे, अधिकाऱ्यांची साथ पाहिजे, कर्मचाऱ्यांची पाहिजे, महिलांची पाहिजे आणि जनतेची पाहिजे. मी एकच बघेल की चांगलं कसं होईल, जनतेसाठी चांगलं कसं होईल, प्रत्येकाला न्याय कसा देता येईल हे माझं कर्तव्य राहील. विशेषतः महिलांच्या बाबतीत जे काही गुन्हे घडतात वगैरे तर त्याला मी प्रोटेक्ट करण्याचा किंवा त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. एवढीच माझी अपेक्षा आहे. ओके.
आज सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर माझे सहकारी शेट्टी साहेब, त्याचबरोबर आताच नवीन हजर झालेले नारायणगाववरून धनवे साहेब, त्याचबरोबर यादव साहेब, आताच हजर झालेले आमचे जुने मित्र कंकाळ साहेब, आणि या पोलीस स्टेशनला मी फेब्रुवारी आठ एक फेब्रुवारीपासून कार्यरत आहे. एक फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत मला आठ महिने झाले, परंतु या कालावधीमध्ये येथील स्टाफ तसंच आपण सर्व पत्रकार बंधू यांनी तसंच येथील सर्व पोलीस पाटील, सर्व गावातील लोक यांनी कुठलीही तक्रार ही व्हायलंटली न घेता, कुठल्याही गोष्टीचा सारासार विचार न करता, सारासार विचार विचार करून प्रत्येक तक्रारीला जी साथ दिली, त्यामुळं माझा हा आठ महिन्याचा पिरियड हा एकदम शांततेत गेला आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही आमच्या परीने न्याय देण्याचा प्रयत्न प्रयत्न केला सर्व सर्वांनी मिळून. त्यात कांबळे साहेब आणि शेटे साहेब ते दोघंही मला इलेक्शनमध्ये चांगली साथ दिली. मी नवीन असताना देखील बाकीचा आमचा इथला जो स्टाफ आहे तो एकदम स्टाफ अपुरा होता, पण अपुरा पण अनुभवी असा स्टाफ असल्यामुळं थोडक्या स्टाफमध्ये सुद्धा, कारण मी यायच्या अगोदर इथं सहा अधिकारी होते. मी आल्यानंतर मी आणि शेट्टी साहेब आणि कांबळे साहेब असे तिघंजणच. त्याचबरोबर बाकीचा जो स्टाफ होता त्यांचेही काही बऱ्याचशा बदल्या झाल्या होत्या आणि वीस कर्मचारी नवीन जे दिलेले होते आपल्याला, त्यातले सर्व कर्मचारी हे इलेक्शनच्या मुळं.
आपल्याला नेहमी बाहेर बाहेर बंदोबस्तासाठी जावं लागायचं. आम्ही तर अधिकारी सगळे बाहेर जातच होतो, पण वीस कर्मचारी नेहमी बाहेर जावं लागत होते. पण त्याचा फायदा असा झाला, ते कर्मचारी आल्यामुळं इथं जो प्रशिक्षित स्टाफ होता पहिला जुना आणि जो कामाचा होता, त्यांना कागदाची कामं करता आली, त्यांना व्यवस्थित सर्व हँडल करता आलं. त्यामुळं आपलं हे लोकसभेचं इलेक्शन हे अतिशय शांततेत, सुव्यवस्थित, कुठल्याही प्रकारचा दंगाधोका न होता. आणि असं नाही की इलेक्शन हे ह्यावेळेचं थोडं वेगळं होतं, परंतु ते एकदम शांततेत, आमच्या पोलीसच्या दृष्टीनं एकदम शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडलं. त्याचबरोबर इतर आलेले बंदोबस्त, इथं इथं पहिल्यांदा आलो की लगेच मला दहाव्या दिवशी पाडवा करावा लागला. पाडवा आणि हे इथले जे सण आहेत, पाडवा म्हणा, मोहरम म्हणा, आणि हे इतके चांगल्या चांगल्या पद्धतीनं आणि गुण्यागोविंदानं करतात. परंतु आपला त्या त्याचा जो अलर्टनेस आहे तो नेहमी अलर्टनेस असावा लागतो. आमचे नलवडे हे गोपनीय कर्मचारी प्रत्येक गोष्टीची इत्यंभूत माहिती असणारे, त्याचबरोबर डावकर या बीटला तसंच रांजणी बीटला त्यांनी चांगलं काम केलं. त्याबरोबर डी बी जे पवार, चालक चालक सगळे दोन्ही चालक सगळी इत्यंभूत माहिती असणारे. महिला वर्ग तर एकदम कागदात बाहेर कधी न दिसणारा, परंतु दप्तर चांगलं सांभाळणारा. त्यांनी त्यांचं आपलं घर कसं सांभाळतो तसंच ते पोलीस स्टेशन बी सांभाळलं त्यांनी. त्यामुळं कागदोपत्री आपल्याला कुठलाही काही अडचण आली नाही आणि कागदावर आपण चांगल्या कारवाई करू शकलो. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झाल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ज्या झाल्या त्या त्यामुळं ॲक्च्युअल जे गुन्हेगार होते ते जे त्याचं पहिलं रेकॉर्ड होतं. माझ्या ह्या काळात कुठलाही त्यांच्याकडून गुन्हा झालेला नाही, परंतु त्याचं पहिलं जे रेकॉर्ड होतं ते शोधून काढण्याचं काम ज्या दिवशी मी चार्ज घेतला त्याच्या तिसऱ्या दिवशी लोंढे मॅडमने माझ्या माझ्या टेबलवर हे ठेवली होती, यादी ठेवली होती. त्यातून आम्ही सगळ्यांनी मिळून कोणावर कोण आहे, आता कोण ॲक्टिव्ह आहे काय आहे हे बघून सर्व हे झाल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगल्या झाल्या. चोरीच्या प्रमाणात घट झालेली आहे, आपल्या अपघाताच्या प्रमाणात लक्षणीय घट झालेली आहे. गेल्या अगोदर जानेवारीच्या अगोदरचे अपघात जर बघितले आपण, काय म्हणजे ते कोणी अपघात काय कोणी जाणून बुजून करत नाही, परंतु अपघाताच्या का कालावधीमध्ये आणि अपघातात लक्षणीय घट झालेली आहे. त्याचबरोबर नाईट राऊंड एकदम चांगले असल्या होत असल्यामुळं चोरीचं प्रमाण थोडं क कमी झालेलं आहे. मोटरसायकल चोरी आणि शेती अवजाराची चोरी फक्त दोन झालेली आहेत. शेती अवजार आपला ग्रामीण भाग आहे, शेती अवजाराचं शेती अवजाराची चोरी जी आहे ती एकदम म्हणजे दोनच फक्त झालेली आहेत आणि त्याही डिटेक्ट झालेली आहेत.
त्यामुळं शेती अवजाराचे जे शेतकऱ्याचं जे नुकसान होत होतं ते बऱ्यापैकी त्याच्यावर काबू मिळवण्यास आपल्याला यश मिळालेलं आहे. हा सगळा स्टाफ एकदम चांगलं काम करणारा होता, त्यामुळंच मी ही आठ महिने चांगले सुव्यवस्थित काढू शकलो. अशीच साथ तिथून पुढेही कंकाळ साहेबांना द्यावी अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि पत्रकार बंधूंनी जी साथ दिली अशीच साथ आपली राहावी. ज्या दिवशी आपण जरी इथून गेलो तरी मा माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढ्या सर्व्हिसमध्ये जिथून जिथं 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 मी सर्व्हिस केलेली आहे त्यांचे आणखीनही माझ्याकडे नंबर आहेत, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्टमध्ये असतो. तिथून पुढं आपली त्यात आपली ॲड ॲडिशन राहीलच, हे जे मी काळजी घेईल. आपण सर्वांनी साथ दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आज या ठिकाणी काहीसा दुःखद काहीसा आनंदाचा क्षण म्हटला तरी वावगं होणार नाही. आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांच्यावरती आपण खूप मनापासून प्रेम केलं ते आदरणीय फुगे साहेबांचा निरोप समारंभ आणि ज्यांच्या अनुभवाने कायद्याच्या धाकाने गुन्हेगारांवरती वचक बसेल आणि सर्व कर्मचाऱ्यांना ते सांभाळून घेतील असे नव्याने हजर झालेले आमचे आदरणीय कंकाळ साहेब यांचा स्वागत समारंभ अशा ह्या दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय फुगे साहेब, आदरणीय कंकाळ साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी बांधव, महिला वर्ग आणि पोलिसांवरती मनापासून प्रेम करणारे आणि पोलिसांच्या खांद्याला खांदा देऊन साथ देणारे या मंचर नगरीचे पत्रकार आणि बाकी बंधू भगिनी. साहेबांच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर फुगे साहेबांचा जो स्वभाव होता तो खरंच लोकांच्या मनाला एक चटक लावून किंवा चटका लावून जाणारा एक स्वभाव होता साहेबांचा. शेटे साहेबांनी सांगितलं की आठ महिन्याचा छोटासा कारकीर्द मिळाली साहेबांना. आम्हाला तर वाटत होतं की जोपर्यंत आमचा टर्न आहे तोपर्यंत फुगे साहेबच राहिले तर सोन्याहून पिवळं. कारण काही गोष्टी काय आहेत, कर्मचाऱ्याला काही गोष्टी काहीची जी अपेक्षा असते, एक वेळेवर सुट्टी मिळाली पाहिजे, नंबर दोन झाली एखादी चुकी तर पांघरून टाकणारा साहेब पाहिजे. आणि असे एकदम म्हणजे काय असतं पोलीस खात्यामध्ये कुठल्या जिथे बेल्ट फोर्स आहे त्या बेल्ट फोर्समध्ये हा एक प्रकार असतोच की वरिष्ठ जे खुर्चीवर बसलेले असतात त्यांच्या डोक्यावरती एक वेगळा ताण असतो आणि त्या ताणाचा प्रेशरचा रिलीज जो होतो, वरचा आलेला ताण खाली काढला जातो, जो दरवाजातून आला त्याच्या हाव करून धावणारा एखादा अधिकारी असतात, त्यामुळे त्या माणसाला वाटतं आज जाऊ का नको. पण आमच्या फुगे साहेबांच्या बाबतीत असं होतं की साहेब म्हणजे घरचा एक मोठा भाऊ असल्यासारखं साहेबांकडे कधी जायला असं वाटलंच नाही की आपण जाताना भ्यावं किंवा काय.
कुठल्याच बाबतीमध्ये साहेबांनी असं कधीच, त्यांचा कामाचा एक प्रकार वेगळा होता. अगदी विशेष म्हणजे ज्या वेळेस ते हजर झाले पोलीस स्टेशनला, साहेबांनी सांगितलं तशीच परिस्थिती होती, एकदम लोकसभा तोंडावर होती आणि हा मतदारसंघ एक एवढा सेन्सिटिव्ह मतदारसंघ होता सर की ह्याच मतदारसंघातले एक खासदार पदाला उभे होते, दुसरे अपोजिट होते, खूप तणाव ह्या मतदारसंघामध्ये होता. पण साहेबांनी जे म्हणजे सायलेंटमध्ये जे काम केलं, लोकांवरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केल्या, स्टाफला एवढं समजून घेतलं की साहेबांनी ओळखलं की इथं कोण काम करणार आहे ज्याच्याकडून आपण इथं काम करून घेऊ शकतो. छोट्या कारकिर्दीमध्ये किंवा अगदी कमी स्टाफमध्ये लोकसभेचा बंदोबस्त एवढा सुंदर पार पाडला की कुठेही कोणताही एक सिंगल अनुचित प्रकार होऊ नाही दिला.